Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या सात जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की कावेरी ही एकटीच जेव्हा त्या जात्यावरती जे काही गहू दळत असते तेव्हा तिथे यश येतो आणि यश कावेरीला बोलतो की प्लीज तुम्ही माझं ऐका आणि हे जे काही चाललंय ते प्लीज थांबवा. त्यावेळेस कावेरी काही ऐकायला तयार नसते. कावेरी बोलते की नाही नाही, मला माझं काम करू द्या. तेवढ्यामध्ये यश बोलतो की सॉरी, प्लीज तुम्ही माझं ऐका. असं जेव्हा यश या कावेरीला बोलतो तर कावेरी बोलते की काय ऐकू मी तुमचं, आता तुमच्या इच्छेप्रमाणे जर मला शिक्षा मिळाली आहे तर कशासाठी थांबू मी, भोगू द्या प्लीज मला माझी शिक्षा. असं पण इकडे कावेरी आता या यशला बोलते. तर आता यश बोलतो की जो काही प्रकार घडलेला आहे त्याबद्दल मी सॉरी बोलतोय ना, मग तुम्ही का ऐकून घेत नाही आहे? तर कावेरी बोलते की याचा मला काहीच फरक पडत नाही आहे आणि ही जी काही शिक्षा मला तुमच्या माने दिलेली आहे ती मला पूर्ण करायचीच आहे. जोपर्यंत मला ही शिक्षा भोगायची आहे तोपर्यंत मी भोगणार, मी नाही थांबणार. असं पण आता कावेरी ही यशला बोलत असते. तेव्हा यश या कावेरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता कावेरी पुन्हा त्या जात्यावरती आता ते जे काही गहू राहिलेले असतात ते दळण्याचा खूप जे काही चालू असतं ते सुरू असतं. तेवढ्यामध्ये यश आता इकडे लगेच मोबाईल काढून फोन लावतो. परंतु यश जेव्हा फोन लावत असतो तेव्हासुद्धा कावेरी त्याच्याकडे बघत नसते, ती तिचं काम करत असते. परंतु आता हा कावेरीसमोर जो काही यश आपल्या माला फोन लावत असतो तो फोन काही लागत नसतो. त्यानंतर आता यश विचार करू लागतो की नेमकं माचा फोन का लागत नाही आहे. तेवढ्यामध्ये आता या आपल्या कावेरीचे हात जे काही लाल झालेले असतात ते पूर्ण लाल झालेले हात या कावेरीला दिसतात आणि कावेरी आता आपल्या पूर्ण हा हातांकडे बघत असते. तेव्हा आता यशचं लक्षसुद्धा गेलेलं असतं. यशसुद्धा त्या कावेरीच्या हातांकडे बघतो, तिचे हात पूर्ण लाले लाल झालेले असतात. आता यश लगेच खाली बसतो आणि कावेरीच्या समोर बसतो आणि बोलतो की तुम्ही नाही थांबणार ना, ठीक आहे, आता मी पण तुमच्याबरोबर ही शिक्षा भोगणार आहे. असं पण आता यश या कावेरीला बोलतो आणि स्वतःच्या हाताने सुद्धा त्या जात्याला आपले दोन्ही हात लावत तो ते धान्य दळू लागतो. तर कावेरीला काही पटत नसतं. कावेरी लगेच या आपल्या यशला बोलते की प्लीज तुम्ही जा इथून, मला तुमची मदत नको आहे आणि त्यातल्या त्यात तुमची तर मुळीच नको आहे. असं पण इकडे कावेरी ही यशला बोलते. त्यानंतर इकडे कावेरीसमोर यश हात जोडतो आणि बोलतो की माफ मला माफ करा, मी चुकलो. आता मला चांगलंच कळलेलं आहे की तुम्ही पेंडंट चोरलेलंच नव्हतं. मी तुमच्यासमोर हात जोडतो आणि पुन्हा एकदा हात जोडून माफी मागतो की तुम्ही पेंडंटची चोरी केलेली नव्हती आणि मी हात जोडून तुमची माफी मागतो. असं पण जेव्हा यश या कावेरीसमोर बोलत असतो तेव्हा कावेरी बोलते की नको आहे मला तुमची चोरी आणि माफी पण, तुम्ही जा इथून. असं पण ही कावेरी आता यशला बोलत असते. तर यश या कावेरीकडे बघतो.
कावेरीकडे बघतो तर कावेरीचं आपलं ते धान्य दळण्याचं काम सुरूच असतं. पुन्हा आपल्या हाताकडे बघते तर अगदी लाले लाल ते हात झालेले असतात, डोळ्यातून पाणी वाहत असतं. खूप वाईट अवस्था आपल्या कावेरीची झालेली असते. तर आता ह्या कावेरीला सुलक्षणाचं सर्व काही बोलणं आठवतं. जोपर्यंत तू चोरी केलेली कबूल होत नाही तोपर्यंत तुला जात्यावरती हे जे काही धान्य आहे ते दळवावंच लागेल, असं ह्या सुलक्षणाचं बोलणं आता कावेरीला आठवतं. पुन्हा कावेरी ते दळण दळू लागते. तर कावेरी जेव्हा ते दळण दळत असते तेव्हा यश आता कावेरीच्या त्या हातावर हात ठेवतो. तर इकडे ही कावेरी बोलते की मी पेंडनची चोरी केलेली नाही आहे आणि मी चोर नाही आहे, असं ही कावेरी आता आपल्या यशला सांगत असते. तर यश बोलतो की मला माहीत आहे हे सर्व, मग तुम्ही कोण आहात नेमकं, असं पण इकडे यश आता कावेरीला विचारत असतो. आणि दोघेही अगदी ते जातेवरती धान्य अगदी पटापट दळू लागतात. तेव्हा मात्र इकडे कावेरी आता यशकडे बघत राहते आणि यश कावेरीकडे बघत राहतो. समोर आल्यानंतर पौर्णिमा आणि ही का यमुना दोघी यशकडे बघतात आणि यशला बोलतात की यश तू इथे काय करतोस. आता सुलक्षणा पण तिथेच येते. कावेरीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता सुलक्षणा ही या आपल्या यशला बोलते की यश मी तुला काय सांगितलं होतं, हिला मदत अजिबात करायची नाही, मग तू हे काय करतोस, असं पण इकडे ही सुलक्षणा आता ह्या कावेरीसमोर यशला विचारते. तर यश काहीच बोलत नसतो. आपल्या आईसमोर जातो आणि आईला बोलतो की यांची काही चूक नाही मा, माझा खूप मोठा गैरसमज झाला होता. यांचं जे काही पेंडन चोरल्याचा आपण यांच्यावर आरोप लावले होते ते यांनी चोरलेलंच नाही. बघ हे पेंडन आई, हे माझ्या खिशात आहे, मला समोरच्या रूममध्ये सापडलंय, असं पण इकडे यश आता ते पेंडन आईला दाखवतो. विद्या तर डोक्यालाच हात लावते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ते पेंडन हातात घेऊन बघते. यश बोलतो की अगं माझ्या रूममध्ये सापडलं मला हे पेंडल, असं पण यश आपल्या आईला सांगत असतो. तेव्हा पौर्णिमा आणि यमुना दोघी एकमेकींकडे बघतात. यमुना तर डोक्यालाच हात लावते. त्यानंतर इकडे सुलक्षणा बोलते की हे तुझ्या रूममध्ये कसं आलं. त्यानंतर हा यश घडलेला सर्व प्रकार सांगतो. त्यानंतर इकडे आता ही पौर्णिमा काकू ह्या यमुनाला बोलतात की यमुना काय प्रकार आहे हा, अगं तुझ्या ड्रेसमध्ये तर मी हे पेंडन घट्ट बांधलं होतं ना, मग हे समोर कसं आलं, असं पण इकडे ही यमुनाला पौर्णिमा विचारत असते. त्यानंतर इकडे आता ही यमुना जी आहे ती ह्या पौर्णिमाला बोलते की बरं जाऊ दे, आता झालं ते झालं, कशाला त्यामध्ये लेक्चर हवंय, असं यमुना ही पौर्णिमा काकूंना बोलते. बिचारी आपली कावेरी डोळ्यामध्ये पाणी आणून ते दळण दळतच असते, जात्यावरती जातं ओढतच असते. आता यश लगेच बोलतो की हे बघा मा, मी जे काही यांच्यावर चोरीचा आरोप केला होता माझ्याकडून खूप मोठी चूक झाली.
माफी यांनी नाही तर मी मागायला हवी असं पण यश आता हात जोडून सर्वांची माफी मागू लागतो. इकडे यशकडे आपली ही मा बघत असते. आता ही कावेरी जी आहे तिचं काम सुरूच असतं. तेवढ्यामध्ये इकडे आता ही कावेरी जी आहे ती बेशुद्ध होते आणि विद्याचे हे लक्षात येतं. विद्या लगेच पटकन धावत धावत जाते आणि बोलते की कावेरी वहिनी, अहो कावेरी वहिनी काय होतं तुम्हाला, असं म्हणत आता कावेरी वहिनी इकडे या विद्याच्या मांडीवरतीच पडते. आता यश लगेच या विद्याकडे बघतो आणि कावेरी वहिनीकडे सुद्धा. त्यानंतर सुलक्षणासुद्धा सर्व काही बघत असते. दुसरीकडे आता कावेरीला या विद्याच्या रूममध्ये घेऊन जातात आणि तिथे ही विद्या आता आपल्या मांडीवरती या कावेरीची मान ठेवते आणि बेडवरती तिला झोपवतात आणि यशसुद्धा बघत असतो. विद्या लगेच आपल्या सर्वांसमोर सांगते की बघा, न खाता न पिता कसं त्यांनी इतकं काही ते जात्यावरती दळण दळलं, त्यामुळे ही अवस्था झाली यांची वहिनींची, असं विद्याही बोलत असते. तेव्हा मात्र यश बोलतो की माझ्यामुळेच ही अवस्था झाली त्यांची. तर विद्या बोलते की भाऊजी तुम्ही नका काळजी करू त्यांची, आराम केला की त्यांना बरं वाटेल, असं पण विद्या आता ही या आपल्या कावेरीला म्हणत असते. आता चिकू खूप रडत असतो. चिकू रडल्याचा आवाज इकडे सर्वांच्या कानावर येतो. निशा बोलते की चिकू खूप रडतोय दादा, मी जाते पटकन, असं म्हणत निशा तेथून जाते. आता कावेरी थोडीशी हळूहळू शुद्धीवर येत असते आणि यश तिथे एकटाच असतो. यश आता कावेरीच्या जवळ येऊन बघतो तर कावेरी थोडेसे होठ हलवत असते आणि डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असते. पूर्णपणे लाल झालेले असतात, खूप हाताला मोठमोठाले फोड आलेले असतात आणि आता यशचं त्या हाताकडे सुद्धा लक्ष जातं. कावेरीला आपल्या सर्व बाबांच्या आठवणी आठवत असतात. तो आई यश आता कावेरीकडेच बघत राहतो, कारण त्याला खूप वाईट वाटत असतं की आपल्यामुळेच आज तिची अवस्था अशी झाली आहे. या विचाराने तो पूर्णपणे नाराज झालेला असतो. हळू शुद्धीवर येते आणि उठून बसते. तेव्हा आता यश या कावेरीच्या समोर जाऊन बसतो. तर आता सुलक्षणा आणि बाकीचे सुद्धा सर्वजण तिथेच असतात. तर इकडे सुलक्षणाही बोलते की नक्कीच माझं काहीतरी चुकतंय, परंतु काय चुकतंय तेच मला माहीत नाही, असं पण इकडे सुलक्षणाही म्हणत असते. तेवढ्यात लगेच पौर्णिमा तिथे जाते. वहिनीला ही पौर्णिमा लगेच बोलते की वहिनी तसं काहीच नाही, तुम्ही त्या मुलीला अगदी बरोबर ओळखलेलं आहे. मी तर म्हणतो तर हिऱ्याचं पेंडंट जे आहे ते तिने चोरलेलं होतं, हिच्याकडे दुसरं तरी काय आहे, असे ही पौर्णिमा काकू कान भरण्याचं काम करत असते. त्यानंतर इकडे पौर्णिमा काकू लगेच बोलते की आपला यश खूप कुरवाळा आहे, त्याला काही सहन होत नाही कुणाला शिक्षा झालेली, त्यामुळे आता तर लाडक्या भावाची बायको ती मुलगी, त्यामुळे लाडकी वहिनी वर चोरीचा जर आरोप लावला तर त्याला वाईट वाटणारच ना, असं पण ही यमुना आता ह्या माला सांगत असते. आता पौर्णिमा लगेच बोलते की अगं तिच्यावर जो काही चोरीचा आरोप आला त्यामुळे तिने काय केलं, ते गुपचूप पेंडन घेतलं आणि याच्या रूममध्ये ठेवून दिलं, असंही पौर्णिमा काकू आता या सुलक्षणाला पुन्हा सांगू लागते. यमुना जवळ उभी असते. पुन्हा ते पेंडल आपल्या हातामध्ये घेऊन त्याचं बारकाईने निरीक्षण करते आणि लगेच आता तेथून निघून जाते.
कावेरीच्या रूममध्ये जिथे बसलेला असतो तिथे तो आता कावेरीच्या हाताला मलमपट्टी करणार असतो, कारण यशने आता आपल्या हातामध्ये ती पट्टी घेतलेली असते आणि कावेरीच्या जवळ बसून आता कावेरीच्या हाताला ती पट्टी तो करत असतो. तेव्हा यश आणि कावेरी दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे यश आता ते कावेरीचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि अगदी छान प्रकारे प्रेमाने मलमपट्टी करून देत असतो. तेव्हा आता हे सर्व बघून कावेरीला यशविषयी थोडीशी प्रेम आपुलकी वाटत असतं. कावेरी आणि यश दोघे एकमेकांकडे बघतात. आपल्या मनाशी बोलतो की मी तुम्हाला चोर समजलं, परंतु तुम्ही कावेरी वहिनी नाही हे पण तितकंच खरं आहे. कोण आहात हे मी शोधून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं पण हा यश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे कावेरी यशला बोलते की तुम्ही जा इथून प्लीज, एकतर माझ्यामुळे घरामध्ये खूप प्रॉब्लेम्स निर्माण झाले आहेत, माझ्यामुळे नको तुम्हाला कुणी बोलायला, असं पण इकडे कावेरी यशला बोलते. तर यश डोंट वरी असं बोलतो. तुम्हाला जर काही हवं असेल तर नक्कीच सांगा मला. तर कावेरी हो असं बोलते. तिथून जातो. तर कावेरी एकटाच ह्या यशचा विचार करत असते. ज्यावेळेस आपण इकडे घरामध्ये आलो होतो त्यावेळेस इकडे आपल्या कावेरीला यश बरोबर घालवलेले आत्तापर्यंतचे सर्व काही क्षण आठवतात. खरोखर यशबद्दल खूप विचार करत असते आणि तिच्या डोळ्यातून खूप पाणी येत असतं.